बघा, आज आपल्या शाळेमध्ये जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा कदमापूर, केंद्र पळशी, पंचायत समिती खामगाव, जिल्हा बुलढाणा या शाळेमध्ये आज विद्यार्थ्यांची शाळा मंत्रिमंडळ यांची निवडणूक आज आपण पार पाडत आहोत. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण ही निवडणूक पार पाडत असताना या निवडणुकीसाठी आपल्या गावचे आदरणीय सरपंचपती पवनभाऊ पवार उपस्थित आहेत. तदनंतर त्यांच्यासोबत आमचे शाळा समितीचे अध्यक्ष आदरणीय आसिफ भाऊ हे सुद्धा उपस्थित आहेत व तसेच आदरणीय मुख्याध्यापक ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची संपूर्ण टीम कदमापूरची कार्यरत आहे, शाळा शाळेमध्ये कार्य करते आहे आणि आजचं मंत्रिमंडळ हे त्यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडत आहे. तर मी या ठिकाणी सर्वप्रथम विनंती करतो आदरणीय राऊत सर यांना की त्यांनी सरपंच साहेबांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. तसेच आदरणीय होगे सरांना मी विनंती करतो त्यांनी आसिफ भाऊचं या ठिकाणी स्वागत करावं. स्वागत. तसेच आदरणीय मुख्याध्यापक पल्लाड सरांचं स्वागत या ठिकाणी मी स्वतः करतो. यानंतर हे जे मंत्रिमंडळ आहे हे प्रत्यक्ष मतदान पद्धतीनं, गुप्त मतदान पद्धतीनं ज्याप्रमाणे आपलं मतदान होत असते तशाच प्रकारे मतदान अधिकारी एक, दोन, तीन आणि केंद्राध्यक्ष याची आम्ही स्थापना केलेली आहे.
किती खर्च बोलायलो. धरो पूजा धरणं फोन पाहता येते ना.
आणि तीन वर वर्गामध्ये हे बूथ आपण आहेत. पहिला बूथ पहिल्या वर्गामध्ये केलेला आहे, दुसरं बूथ इथं ऑफिसमध्ये आहे आणि तिसरं बूथ आठव्या वर्गामध्ये आहे. तर तीन बूथ आपण केलेले आहेत. दोन दोन वर्ग त्या ठिकाणी येऊन मतदान करणार आहे. आणि या मतदान प्रक्रियेमध्ये मुलांना लोकशाही पद्धतीनं कसं मतदान करायचं ओरिजिनल त्या पद्धतीनं बॅलेट देऊन आपल्या याच्यामध्ये मतदान होणार आहे. आणि त्यासाठी आमच्या शाळेतील सर्व शिक्षक आदरणीय कोकदे भाऊसाहेब, त्यानंतर आमचे आदरणीय राऊत सर, आदरणीय होगे सर, आदरणीय बायदानी सर, आदरणीय आदरणीय खडसान सर, आदरणीय पटोकार सर, आदरणीय हिवराळे सर व आमचा आदरणीय घटे सर, आमचा सर्व स्टॉफ या सर्वांच्या सहकार्याने हा उपक्रम या ठिकाणी पार पडत आहे. मी आदरणीय सरपंच साहेबांना विनंती करतो त्यांनी आम्हाला दोन शब्द या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा कदमापूर येथे शालेय मंत्रिमंडळाचा निवडणुकीचा कार्यक्रम आपणा सर्वांनी आयोजित केला.
जेणेकरून मतदाराची आणि मतदानाची किंमत, मतदानाचा अधिकार हा मुलांना आपल्या शालेय जीवनात समजला पाहिजे. कारण मतदानाचा अधिकार हा सर्वात मोठा अधिकार आहे जो आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सर्वांना दिलेला आहे. आणि ज्या मुलांना लहान वयातच मतदानाचा अधिकार कळावा यासाठी आपल्या शाळेने के घेतलेला हा उपक्रम खूप प्रशंसनीय आहे. म्हणून आपणा सर्वांचे, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक तसंच सर्व शिक्षकवृंदाचे मी आपल्या गावाच्या वतीनं खूप खूप आभार मानतो, जेणेकरून त्या मुलांना आपल्या मतदानाचा अधिकार हा भविष्यात समजला पाहिजे, कारण त्या मतदानावरच सर्व काही अवलंबून असते हे त्यांना समजलं पाहिजे. यासाठी आपला उपक्रम खूप चांगला आहे, त्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो.
त्याबद्दल दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो.
पहा, आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत शालेय मंत्रिमंडळ आपल्या शाळेमध्ये आज प्रत्यक्ष प्रौढ मतदान पद्धतीने या ठिकाणी घेण्याकरता आपल्या शाळेतील जे तंत्रस्नेही शिक्षक आहेत त्या सर्वांचे या ठिकाणी जे प्रयत्न आहेत हे खरोखर प्रशंसनीय आहेत. या वयामध्येच जर विद्यार्थ्यांना जे प्रौढ मतदान आहे आणि आपली जी लोकशाही आहे तर ही वृद्धिंगत करण्याकरता जे मतदान आहे ते करण्याचं जे प्रात्यक्षिक आहे हे जर या वयामध्ये त्यांना दिल्या गेलं तर नक्कीच हे विद्यार्थी पुढे आपला जो मतदानाचा अधिकार आहे तो उत्तम प्रकारे बजावल्याशिवाय राहणार नाही. तर या ठिकाणी आपल्या शाळेतील विद्यार्थी संख्या जी आहे ती विचारात घेता आपल्या शाळेमध्ये तीन बूथ या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. प्रत्येक बूथवर विद्यार्थी संख्या ही मर्यादित असावी याकरता दोन दोन वर्गातील जे विद्यार्थी आहेत, दोन वर्गातील विद्यार्थी संख्या जेवढी आहे तर तेवढी त्या ठिकाणी प्रत्यक्ष मतदानाकरता ही राहणार आहे. आणि मतदान कसे करावे याकरता शिक्षकांनी विद्यार्थ्यांना जे मार्गदर्शन आहे ते केलेलं आहे, सूचना केलेल्या आहेत की जो आपला मोबाईल आहे या ठिकाणी ज्या पद्धतीने मतदान आपल्या बॅलेट पेपरवर आपलं जे घेतले जाते त्याच पद्धतीने या ठिकाणी मोबाईलवर आपल्याला कसं करता येईल याकरता तंत्रस्नेही शिक्षकांनी खूप परिश्रम घेतले. जेवढे विद्यार्थी उभे आहेत ते सर्वच्या सर्व पाहता यावेत याकरता ज्या सूचना आहेत त्यासुद्धा विद्यार्थ्यांना दिल्या गेल्या की स्क्रीनवर जेवढी नावे आहेत आणि त्याखाली सुद्धा काही नावे असणार आहेत तर आपल्याला ते सर्वच्या सर्व जे उमेदवार आहेत त्यांची नावे पाहायची आहेत आणि आपल्याला ज्या उमेदवाराला मतदान करायचं आहे, त्याच्या समोरील जे निळं बटन आहे ते क्लिक करायचं आहे. आणि मग या पद्धतीने आपल्या शालेय मंत्रिमंडळामध्ये जेवढे विद्यार्थी आपल्याला अपेक्षित आहेत, तर सुरुवातीला ज्यांना अधिक मतं मिळालेली आहेत तर तेवढे सर्व विद्यार्थी आपल्या या शालेय मंत्रिमंडळामध्ये आपलं जे शालेय कामकाज आहे हे सांभाळणार आहेत. खरोखरच या ठिकाणी या पद्धतीने जे मतदान घेतल्या जाते आहे तर हे खूपच प्रशंसनीय आहे. सर्व तंत्रस्नेही शिक्षकांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो. लक्ष द्या, तर तुम्हाला काय सांगतात त्याकडे लक्ष द्या. उमेदवाराची यादी येते सांगा.
हा, हे उमेदवार आहेत. या उमेदवारापैकी तुम्हाला ज्या पस जो ज्याला मतदान टाकायचं त्याचा पसंतीक्रम पहा आणि तिथं समोरच्या बटनावर क्लिक करा.
लक्ष द्या, तर तुम्हाला काय सांगतात त्याकडे लक्ष द्या. उमेदवाराची यादी येते सांगा.
हा, हे उमेदवार आहेत. या उमेदवारापैकी तुम्हाला ज्या पस जो ज्याला मतदान टाकायचं त्याचा पसंतीक्रम पहा आणि तिथं समोरच्या बटनावर क्लिक करा.
चला, ज्यांचं झालं त्यांनी चला लवकर लवकर तिसरा वर्ग.
चिटिंग काढू.
हां, तिथे खाली खाली.
डावा हात.
इथं असते का चप्पल? इथं असते का आपली?
La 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 la.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
आहे ते घेऊन या.
जसं लोकसभेचं, गोष्टी घडती अनुप्रयोग जादूचे.
विधानसभेचं, ग्रामपंचायतचं इलेक्शन होते त्याच पद्धतीनं आपलं हे इलेक्शन व्हावं, तुम्हाला या निवडणूक प्रक्रियेबद्दल सर्व माहिती मिळावी हा त्यामागचा उद्देश आहे आणि हा आपला सहशालेय उपक्रम आहे.
परिराणीच्या गोष्टी घडती अनुप्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चांगले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चांगले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला.